Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र दिंडोरी व श्री स्वामी सेवा आध्यात्मिक व विकास मार्ग अहिल्यानगर जिल्हा यांच्या वतीनं शुक्रवार एकतीस जानेवारी रोजी राहुरी येथे राष्ट्रीय महासत्संग सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या निमित्तानं जिल्हास्तरीय सिद्ध मंगल पादुका पूजन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती युवा नेते हर्ष तनपुरे यांनी आज पत्रकारांना दिली. श्री स्वामी समर्थ महाराज गुरुपीठाचे परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय महासत्संग सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता राहुरी येथील मुळा सुतगिरणी मैदान या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन हर्ष तनपुरे यांनी केलंय.
श्री स्वामी समर्थ. येत्या एकतीस तारखेला राहुरी येथे मुळा सुतगिरणीचं जे ग्राउंड आहे, राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नवीन जो पेट्रोल पंप झाला आहे त्याच्या मागच्या बाजूला राष्ट्रीय महासत्संग मेळाव्याचं आयोजन अहिल्यानगरमधील सर्व स्वामी समर्थ केंद्रांनी केलेलं आहे. आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली मोरेदादा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडणार आहे. साधारण एक ते सव्वा लाख लोकांचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. त्या अनुषंगानं आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, विनंती करतो की आपण सर्वांनी या मेळाव्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे. मेळाव्याचं आयोजन करताना सर्व केंद्रांकडं दोन पार्किंगच्या व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत. नगर उत्तरेकडनं येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांचं पार्किंग हे मेळाव्याच्या समोरचं जे एम I D सीतलं ग्राउंड आहे त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. दुचाकी वाहनं जी येणार आहेत त्याच ग्राउंडच्या शेजारी एक हॉटेलचं ग्राउंड आहे, जे हॉटेल आत्ता काही दिवसापूर्वी बंद होतं, त्याला कंपाऊंड आहे, त्या ठिकाणी दुचाकीचं पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे नगर दक्षिणकडून येणारे जी वाहनं आहेत त्यांची व्यवस्था ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे त्याच्या मागच्या बाजूला करण्यात आलेली आहे. त्या संदर्भाने जेवढे फलक लावण्यात येणार आहेत आपल्याला त्या ठिकाणी समजेल. पण या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या भागातले पार्किंग आहे कृपा करून आपण सर्वांनी त्या ठिकाणीच आपल्या गाड्या लावाव्यात, जेणेकरून ज्यावेळेस कार्यक्रम संपेल त्यावेळेस निघण्यासाठी सर्वांना सोयीस्कर होईल. त्याचप्रमाणे जेवढे भाविक येतील त्यांना दुपारी एक वाजल्यापासून या ठिकाणी प्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येनं भाविक येणार असल्याकारणानं आपण सर्वांना एक विनंती आहे की जेवढी या केंद्रातल्या आयोजकांकडनं आपल्याला नियमांची जेवढी सांगण्यात आलेली आहेत नियम, त्या सर्व नियमांचं आपण पालन करावं. एक शिस्तबद्ध कार्यक्रम करायचं आयोजन या सर्व लोकांनी केलं आहे.
प्रत्येक सेवेकऱ्यांनी या ठिकाणी येऊन ग्राउंड साफ करण्यापासून ते निमंत्रण पत्रिका देण्यापर्यंत सेवा या सर्व केंद्रातल्या सेवेकऱ्यांनी दिल्या आहे. प्रत्येक सेवेकऱ्यांनी आपापल्या परीनं जेवढं होईल तेवढं जाहिरात असेल किंवा इतर अजून माध्यमात प्रसादासाठी काही सामग्री देण्यात येत असेल या सर्वप्रमाणे त्यांनी दान केलेलं आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचं प्रमुख उद्दिष्ट म्हणजे की त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जे एक हजार खाटांचं हॉस्पिटल गरीब गोरगरीब जनतेसाठी उभं राहते, त्या हॉस्पिटलला सेवेकऱ्यांकडून जेवढी मदत होईल तेवढं त्याचं आव्हान या ठिकाणी आम्ही करतो आहे. ज्या ज्या सेवेकऱ्यांना किंवा ज्या ज्या नागरिकांना या सेवेमध्ये सहभागी व्हायचं आहे त्या त्या संबंधित केंद्रातल्या लोकांशी आपण संपर्क करून आपल्याला जी जी मदत करता येईल तेवढी आपण सर्वांनी करावी. या कार्यक्रमासाठी पत्रकार बंधूंचंही फार मोठ्या प्रमाणात योगदान आहे की ज्यांनी कुठल्याही प्रकारे कुठलाही हेतू न ठेवता सगळ्यांनी याच्या प्रचारामध्ये भाग घेतला, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. त्याचप्रमाणे ज्या ज्या सेवेकरी माता भगिनींनी या ठिकाणी गेले पंचवीस दिवस सलग येऊन पाठ केले, या कार्यक्रम चांगला व्हावा यासाठी स्वामींच्या चरणी प्रार्थना केली आहे, त्यामुळे जेवढे लोक याच्यात सहभागी झाले सर्वांचं मी या ठिकाणी एक कौतुकच करतो, कारण एवढ्या मोठ्या संख्येत एवढं मोठं नियोजन, साधारण तीनशे ते चारशे केंद्र या संपूर्ण प्रक्रियेमध्ये भाग घेतले, पण कुठेही प्रचारात कमी नाही किंवा कुठेही वाद नाही, त्यामुळं सर्व सेवेकऱ्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे गुरुमाऊली आणि चंद्रकांत दादा या दोघांचंही मी खऱ्या अर्थानं आभार मानतो की त्यांनी अहिल्यानगरला मध्ये राहुरीला ही संधी दिली की ही सेवा घडून यावी, त्यामुळे त्यांचेही आभार मानतो. पुन्हा एकदा आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावे एवढं आवाहन करतो आणि सर्व नियमांचं पालन करावं हेही आपल्याला आवाहन करतो.
परमपूज्य गुरुमाऊलींच्या त्रिवार वंदन, चंद्रकांत दादा यांना त्रिवार वंदन, समस्त सेवेकऱ्यांना श्री स्वामी समर्थ. हो, अच्छा. हा राहुरी शहरात श्री माऊलींच्या आशीर्वादाने हा अखिल भारतीय स सत्संग मेळावा हा मन अहिल्यानगर जिल्ह्याने आयोजित केलेला आहे. या सत्संग मेळाव्यासाठी आम्ही माऊलींकडं दोनदा तीनदा जाऊन आलो, सातशे सातशे सेवेकरी. त्यावेळेस माऊलींनी ही तारीख दिलेली आहे आम्हाला आणि त्या हिशोबाने आम्ही आता हे सर्व कार्यक्रम चालू आहे. एकतीस तारखेला माऊलींच्या सानिध्यात इथं साधारण एक लाख लोक सेवेकरी येतील असा विश्व विश्वास आहे आम्हाला. आणि या ठिकाणी एकतीस तारखेला नवनाथ नऊशे श्लोकी भागवत नऊशे श्लोकी नवनाथाचं वाचन होणार आहे. त्यानंतर आपली भूमी ही राहू केतूची आहे, त्यामुळे माऊलींच्या म्हणण्याप्रमाणे इथं राहू राहू केतूची शांती होऊ शकते. आणि कोणतं
आपली भूमी राहूची असल्याने तिथे एक लाख आठ हजार नवग्रह स्तोत्राचं पठण परमपूज्य गुरुमाऊली यांच्या उपस्थितीत होणार आहे.
हा नवग्रह
या स्तोत्राचं पठण का का- कशासाठी करायचं? या स्तोत्राचं पठण केल्याने आपल्या पत्रिकेतील ग्रहदोष, ग्रहपीडा व जी काल सर्पची शांती आहे, या असे काही शांत्या करण्याची गरज पडणार नाही. यासाठी ही ह्या भूमीत जर ही सेवा केली तर हे दोष पूर्णपणे नाहीसे होतात.
निवारण.
त्यामुळे इथे एक लाख प्लस सेवेकऱ्यांचं नियोजन आहे. तर हा जो कार्यक्रम आहे हा संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याच्या स- श्री स्वामी समर्थ सेवेकऱ्यांनी आयोजित केलेला कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचा मूळ उद्देश परमपूज्य मोरेदादा चॅरिटेबल ट्रस्ट हॉस्पिटल हा हा आहे व अ, येथे एक लाख प्लस सेवेकरी येण्याचं नियोजन आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.